नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी Hanmant Sidram Bansode, उपशिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा औंढी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी परिसर अभ्यास 1 या विषयातील आपले घर आणि पर्यावरण या पाठातील बेघरपणा व बेघरपणाची कारणे या उपघटकाचा आपण आज अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हवा, पाणी, अन्न, वस्त्र, निवारा आणि शिक्षण ह्या आपल्या मूलभूत गरजा आहेत. परंतु या मूलभूत गरजा यांची पूर्तता न झाल्याने आज अनेक लोक बेघर आहेत. निवारा हा सर्वांनाच मिळत नाही. निवारा नसलेले अनेक लोक बेघर आहेत. आजही आपल्या परिसरामध्ये अनेक लोक बिगर निवाऱ्याचे म्हणजेच बेघर असणारे लोक आपल्याला आढळून येतात. विद्यार्थी मित्रांनो, निवारा नसल्याने आज अनेक लोक हे रस्त्यावर राहतात. या चित्रात पहा, रस्त्यावर या ठिकाणी हे लोक राहत आहेत. एक छोटासा निवारा यांनी रस्त्यावर तयार केलेला आहे. हे रस्त्यावरच राहतात. याच ठिकाणी ते उपजीविका पण करतात. मित्रांनो, निवारा या गरजाची पूर्तता न झाल्याने अनेक लोक अशा पडक्या इमारतीमध्ये सुद्धा राहतात. अशा या पडक्या इमारतीमध्ये राहून हे आपला उदरनिर्वाह चालवतात. हे पहा, या चित्रामध्ये रेल्वेच्या रुळाजवळ हे छोटीशी झोपडी प्रत्येकाची आहे. अशा अनेक झोपड्या या रुळाच्या जवळ आहेत. याच ठिकाणी निवारा करून राहतात. निवारा या मूलभूत गरजेची पूर्तता न झाल्याने हे लोक रेल्वे स्टेशनच्या जवळ, या रुळाच्या जवळ हे आसरा करून या ठिकाणी राहत आहेत. गरजाची पूर्तता न झाल्याने, निवाऱ्याची पूर्तता न झाल्याने बरेचसे लोक माळरानावर, ओसाड अशा जमिनीवर हे छोट्याशा अशा झोपड्या करून स्वतःचा निवारा करून हे लोक राहतात. यांना स्वतःची पक्की घरे या ठिकाणी नाहीत. माळरानावर यांनी या ओसाड जमिनीवर ही छोट्याशा प्रत्येकाने झोपड्या टाकून आपला निवारा बनवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, रस्त्याच्या कडेला एक पायी चालणाऱ्या लोकांसाठी एक छोटीशी छोटासा एक रस्ता तयार केलेला असतो, त्याला आपण पदपथ म्हणतो. या पदपथावरच या ठिकाणी यांनी छोटासा आसरा तयार केलेला आहे आणि त्यांचं ते जीवन जगत आहे. यांना निवारा हे मूलभूत गरज यांची असतानाही यांना निवारा उपलब्ध झालेला नसल्याने हे पदपथावर आपला निवारा या ठिकाणी यांनी तयार केलेला आहे. टिळक हायस्कूल हे गोळेश्वर गावापासून 5 किलोमीटर अंतरावर असल्याने खाशाबा हे शाळेत लवकर पोहोचण्यासाठी ते चालत जात नव्हते, तर ते पळत असत. संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर आपल्या गोळेश्वरी गावी जाण्यासाठी अंधार पडण्यापूर्वी घरी पोचण्याच्या घाईने ते पळत जात असे. जाताना आणि येताना ते पळत असल्याने त्यांचे पाय काटक बनले होते आणि त्यांचा कुस्तीतील दमसुद्धा चांगलाच तयार झाला होता. बस ज्या ठिकाणी थांबतात त्याला आपण बस स्थानक म्हणतो. अशा बस स्थानकाजवळ सुद्धा काही मुलांनी, काही कुटुंबांनी या ठिकाणी आधार घेतलेला आहे, आसरा घेतलेला आहे. बस स्थानकाच्या जवळ मिळेल त्या जागेवर छोटीशी झोपडी टाकून आपला निवारा हे लोक तयार करतात आणि त्याच ठिकाणी राहून आपली उपजीविका हे लोक भागवतात. अनेक लोकांना उपजीविकेचे साधन नसल्याने आणि स्वतःला किंवा आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना राहण्यापुरते निवारा किंवा हे घर नसल्याने हे लोक असे बेघर होतात. बेघरपणा ही एक सामाजिक समस्या आहे. अनेक ठिकाणी बेघर असणारे लोक मिळेल त्या ठिकाणी आपला स्वतःचा तात्पुरता निवारा तयार करून हे लोक आपली उपजीविका भागवत असतात. बेघरपणा व त्याची कारणे शासन स्तरावरून शोधून अशा लोकांना, बेघर झालेल्या लोकांना पक्की घरे मिळावीत म्हणून शासन स्तरावरून प्रयत्न केले जातात. प्रधानमंत्री आवास योजना ही एक शासनाची योजना आहे. बेघर असणाऱ्या लोकांना घरे, तीही पक्की घरे मिळवून देण्यासाठीची ही प्रधानमंत्री आवास योजना ही शासन स्तरावर सुरू असून बरेचसे बेघर लोकांनी आजपर्यंत ह्या प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घेतलेला आहे. आपल्याकडे अनेक शहरे आहेत. अनेक शहरामध्ये अशा बेघरांसाठी रात्र निवारे सुद्धा काही ठिकाणी अनेक प्रकारची शहरे आहेत. अनेक शहरामध्ये बेघर लोकांसाठी रात्र निवारे सुद्धा उपलब्ध करून देण्यात येते. मुलांनो, आता आपण बेघरपणाची कारणे समजून घेऊया. कारणामध्ये पहिले कारण आहे परवडणाऱ्या घरांचा अभाव.
सध्याच्या काळामध्ये घरे महाग झालेली आहेत, त्या प्रमाणामध्ये उत्पन्न कमी मिळते. त्यामुळे अनेक व्यक्ती, अनेक कुटुंबे हे बेघर झालेले आहे. दारिद्र्य. दारिद्र्य म्हणजे गरिबी. दारिद्र्यामुळे त्या कुटुंबाला मूलभूत गरजा भागवता येत नाही. त्यामुळे दारिद्र्य हे एक बेघरपणा होण्याचे प्रमुख कारण आहे. आता आपण बेघरपणाची कारणे समजून घेऊया. या बेघरपणाच्या कारणामध्ये पहिलं कारण आहे परवडणाऱ्या घरांचा अभाव. सध्याच्या काळामध्ये घरे खूप महाग झाली आहेत. त्या प्रमाणामध्ये उत्पन्न आणि रोजगार हा कमीच आहे. त्यामुळे घरे परवडत नसल्याने बरेचसे कुटुंब हे बेघर झालेले आहेत. बेघराच्या कारणामध्ये दुसरं कारण आहे दारिद्र्य. दारिद्र्य म्हणजे गरिबी. गरिबीमुळे निवारा किंवा स्वतःचे घर ते बांधू शकत नाहीत, त्यामुळे हे लोक बेघर होतात. दारिद्र्य हे एक बेघरपणाचे प्रमुख कारण आहे. या चित्रामध्ये रस्त्यावर मिळेल त्या ठिकाणी आपली उपजीविका करणारे हे कुटुंब या ठिकाणी आहे. दारिद्र्य हे एक बेघरपणाचे प्रमुख कारण आहे. दुसरं कारण आहे नैसर्गिक आपत्ती. त्या नैसर्गिक आपत्तीमध्ये भूकंप हे सुद्धा प्रमुख कारण आहे. भूकंपामध्ये अनेक घरे पडतात, अनेक इमारती कोसळतात, त्यामुळे संसार उघड्यावर पडतो. त्यामुळे हक्काचा कायमस्वरूपी असणारा पक्क्या घराचा निवारा या ठिकाणी नष्ट होतो. त्यामुळे बऱ्याच कुटुंबाला या ठिकाणी बेघर व्हावे लागते. एक आपत्तीतील महापूर हे एक कारण आहे. नदीच्या काठावर बांधलेल्या मोठ्या मोठ्या इमारती, नदीच्या जवळ असणाऱ्या मोठ्या मोठ्या कंपन्या, यामुळे नदीतील पाण्याच्या प्रवाहाला अडथळा निर्माण झाल्याने अलीकडील काळात मोठ्या प्रमाणात नद्यांना महापूर येतात. या महापुरामध्ये अनेक घरे हे वाहून जातात. त्यामुळे अनेकाचे संसार उघड्यावर पडतात. हक्काचं घर या ठिकाणी नाहीसे झाल्यामुळे अशी अनेक कुटुंबे बेघर होतात. नैसर्गिक आपत्तीतील दुष्काळ हे एक बेघर होण्याचं कारण आहे. जंगल तोड मोठ्या प्रमाणात होत आहे. बेसुमार जंगल तोडीमुळे पर्यावरणात मोठ्या प्रमाणात बदल झालेले आहेत. वृक्षतोड यावर नियंत्रण ठेवण्यात आपण सर्वजण कमी पडत आहोत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात हा दुष्काळ या ठिकाणी आपल्याला जाणवतो आहे. दुष्काळ पडल्यामुळे शेती पिकत नाही आणि पाण्यासाठी आणि अन्नाच्या शोधात बरीच कुटुंबे बेघर होऊन एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर होतात. नैसर्गिक आपत्तीमध्ये सुनामी हे एक प्रमुख कारण आहे. नैसर्गिक बदलाचा परिणाम म्हणून सुनामी घडत असते. या सुनामीमुळे समुद्रकाठची बरीचशी घरे वाहून जातात, बऱ्याचशा घराचं नुकसान होतं, शेतीचे नुकसान होतं. त्यामुळे बऱ्याच कुटुंबाला सुनामीमुळे बेघर व्हावे लागते. या ठिकाणी बेघरपणाचं पुढलं कारण आहे अपुरे आर्थिक उत्पन्न. अपुरे आर्थिक उत्पन्न हे सुद्धा बेघरपणाचे मूळ कारण आहे. बऱ्याच कुटुंबाचे उत्पन्न हे फार कमी असते, त्यामुळे त्यांना त्यांच्या मूलभूत गरजा भागवता येत नाहीत. अपुरे उत्पन्नामुळे बरीचशी कुटुंबे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी उत्पन्नाच्या शोधार्थ ते स्थलांतर करतात. आज आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढत आहे. बेरोजगारीमुळे बरेचसे लोक, बरीचसे कुटुंब हे खेड्यातून शहराकडे स्थलांतर होत असतात. त्यामुळे बेघर होणे हे एक पहिले कारण म्हणजे बेरोजगारी आहे. बेरोजगारीमुळे स्थलांतराचे प्रमाण वाढते आणि त्या ठिकाणी त्यांना बेघर व्हावे लागते. नोकरीच्या शोधार्थ ज्या वेळेला ही कुटुंबे किंवा बेरोजगारी मुले ज्या वेळेला शहरात जातात त्यावेळेला तिथं निवारा नसल्यामुळे अशी कुटुंब रस्त्यावर, पदपथावर, रेल्वे स्टेशनवर, बस स्टँडवर, त्याचबरोबर पडक्या इमारतीमध्ये अशा ठिकाणी राहून आपला उदरनिर्वाह चालवतात. त्यामुळे अशी ज्या वेळेला उदरनिर्वाहासाठी गेलेली जी कुटुंबे असतात ती कुटुंब ही बेघर होतात. चला, ती मानसिक आजार असले. शारीरिक व मानसिक आजार हे एक बेघराचे प्रमुख कारण आहे. शारीरिक आजारामध्ये उदाहरणार्थ कुष्ठरोग, असा आजार असणारे जे लोक असतात अशा आजाराच्या व्यक्तीला घरातून बाहेर काढले जाते आणि ते शेवटी बेघर होतात. हे आजार हे सुद्धा बेघराचे प्रमुख कारण आहे. ज्या व्यक्तीचे मानसिक संतुलन बिघडलेले असते, मानसिक आजार असतो, अशा रोग्याला, अशा व्यक्तीला हे घरातून बाहेर काढले जाते आणि शेवटी ते बेघर होतात. विद्यार्थी मित्रांनो, बेघरपणा ही एक मोठी समस्या आहे. प्रत्येकाला स्वच्छ पाणी, अन्न, शिक्षण आणि निवारा मिळणे हा सुद्धा आपला हक्क आहे. आज आपण या पाठामध्ये बेघरपणा आणि बेघरपणाची कारणे यांचा सविस्तर अभ्यास आपण केलेला आहे. धन्यवाद.